डोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती. कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, कळशी कशी डोलती हरी नाम बोलती. माझा कळशीचा बुड, माझा कळशीचा बुड, मला लागलं रामेश्वर बाबाचं येड, मला लागलं रामेश्वर बाबाचं येड. कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती. कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, डोलती हरी नाम बोलती.
कळशी कशी
माझ्या कळशीचा घेर, माझ्या कळशीचा घेर, दिंड्या गेल्या दूर दूर, दिंड्या गेल्या दूर दूर. कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती. कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, कळशी कशी डोलती हरी नाम बोलती. माझ्या कळशीचा गळा, माझ्या कळशीचा गळा, मला लागलं रामेश्वर बाबाचा लळा, मला लागलं रामेश्वर बाबाचा लळा. कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती, हरी नाम बोलती हरी नाम बोलती. कळशी कशी डोलती हरी नाम बोलती, कळशी कशी डोलती हरी नाम बोलती. माझ्या कळशीत पाणी, माझ्या कळशीत पाणी, मी लागलो रामेश्वर बाबाच्या ध्यानी, मी लागलो रामेश्वर बाबाच्या ध्यानी. कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, हरिनाम बोलती व हरिनाम बोलती, हरिनाम बोलती व हरिनाम बोलती. कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती. माझ्या कळशीवर पेला, माझ्या कळशीवर पेला, रामेश्वर बाबा गुरु केला, रामेश्वर बाबा गुरु केला. कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, हरिनाम बोलती व हरिनाम बोलती, हरिनाम बोलती व हरिनाम बोलती. कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती. कळशीवर माझ्या कळशीवर आरती, माझ्या कळशीवर आरती, ववळीत रामेश्वर बाबाच्या मूर्ती, ववळीत रामेश्वर बाबाच्या मूर्ती. कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, हरिनाम बोलती व हरिनाम बोलती, हरिनाम बोलती व हरिनाम बोलती. कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती, कळशी कशी डोलती व हरिनाम बोलती. रामेश्वर भगवान की जय.